जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कोण कोण आहे लाईव्ह वरती? मी तर आता जेवण करून आलेला. बोलले होते 9 वाजता, पण थोडं लेटच झालं, कारण मी कधी जे टाइम बोलते त्या टायमाला लाईव्ह नसते. आलो नको पडते. झोप इथं. काय झालं? कोण कोण आहे लाईव्हला? ते सुरू नावाची आली ना इथं, ती झोपायला लागली इथं मांडीवरती. अशोक भाऊ आले का? फक्त मी आहे लाईव्हला. हा का अशोक दादा? अजून कोण तर आहे ना? अशोक दादा, मग झालं जेवण? मी आत्ताच जेवण करून आले लाईव्हला. अशोक भाऊ आहेत, मी आहे, स्वरा आहे. हो, झालं का? नाही, माझं पण आत्ताच झालं. दुपारी एवढ्या तुरीच्या शेंगा सोलून ठेवल्या होत्या. चला बोलली भाजी बनवायची, पण भाजीन चिकन आणलं होतं, त्यामुळे मग भाजी बनवायला थोडा वेळ लागला. 9चं टायमिंग होतं आपलं, 9:30 झाले. मग आज संडे स्पेशल. तू जेवलीस का ज्योती? अशोक दादा, हो, माझं झालं जेवण. जेवण करूनच मी लाईव्हला आले, कारण मी जर न जेवता लाईव्हला आले तर मग स्वरांतराचं काय होईल? कारण स्वरांतरा मग तशाच बसतील, त्यांना कोण जेवण देईल? अंतरा झोपली, आता स्वरा जागी. मग अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती?
हा झोपा. काय आवाज आला नाही डबल. आज थोडी स्वरा लाडाला आली वाटतं. फोन म्हणते फोन. चालेल. अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती? अशोक भाऊ, दुपारच्या लाईव्हला होतात का तुम्ही? अशोक भाऊ आले का? रिस्पेरो. मग अशोक दादा, झालं जेवण? अशोक भाऊ, झालं जेवण? 2 मिनिटं, 2 मिनिटं. ऋषी भाऊ पण आले का? Jyoti Nikhil Hapse आले का आमच्या लाडक्या ताई साहेब? ऋषी दादा दुपारच्या लाईव्हला नव्हते. जेवण झाले का ताई? हो अशोक दादा, माझं झालं. तुमचं झालं का? कोण आले बरं? ऋषी दादा आले. कोण आले? <laughs> मी तर इथेच आहे. मी कुठे गेलते? बघू ना. मी आने से पहिले एक अशोक आले हैं. हा, दोन दोन अशोक भाऊ झाले. तेच अशोक भाऊ अशोक दादा असं झालं ना. मग ऋषी दादा, झालं जेवण? ऋषी दादा दुपारच्या लाईव्हला नव्हता. आधी अशोक भाऊने काय काय खरेदी केले तेव्हा ऋषी भाऊ चैत्यभूमीला गेलतो ग तायडे. हा का? मी पण आलते ना भाऊ, पण गर्दी जास्त होती त्यामुळे काय कोणच नाही भेटलं भाऊ. मी पण गेलते. मी लाईव्ह पण घेतलं. फक्त कमलेश भाऊ लाईव्हला आले आणि त्यानंतर आपले हे बाजीराव भाऊ. हो ना. मी पण गेलो होतो. अशोक भाऊ पण गेलते का? हा. कमेंट नाही आली भाऊची मी आलोय असं काय. कमलेश भाऊ पण नाही आले लाईव्हला, कारण विचारायचं होतं. भाऊ बोलले चौपाटीवरती आहे मी ताई, तर कोणत्या ते विचारायचंच विसरून गेले. लाईव्ह चालूच होतं. बघू, एक मिनिट द्या ना.
ताई, तुम्ही मला का नाही बोलते? हे थांब थांब. नाही, अशोक भाऊ कुठे होते तेच मला नाही माहिती. भाऊची कमेंट आली असती तर नक्की भेटले असते. अशोक दादा, थोडी मिस्टेकच झाली, सॉरी, माफ करा तेवढं. मला नाही भेटले. नाही, अशोक भाऊ कोणालाच नाही भेटले. अरे देवा, आज गेलो मी त्या दिवशी नाही जमलं. मी बोललो होतो ना, नाही जमणार 6 डिसेंबरला यायला. हा का ऋषी दादा? बरं झालं, कारण त्या दिवशी जास्त गर्दी होती आणि तिकडे तर जायला नाही भेटलं, लांबूनच आलो. बघू, अजून जाणार आहे एक महिन्यानंतर, अजून जाणार आहे डबल. आपलं वर्षातून 2 ते 3 वेळा तर होतं. मस्त फोटो काढले, व्हिडिओ टाकला आहे बघ ना इंस्टावर. हा का? चालेल चालेल ऋषी दादा, नक्की बघते. अशोक भाऊ, भावाला कोण सॉरी बोलत ताई? नाही, अशोक भाऊ जास्तच आता रागात आहेत. मला वाटलं आता काय मग भात, खिचडी, भाजी वगैरे टाकली तर शिजूनच निघल, त्यामुळे बोलले सॉरी भाऊ. आमचं तर महिना 15 दिवसातच काम आहे. हा का? नाही, मी पण जाणार आहे अजून एका महिन्यानंतर जाणार आहे मी पण. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही का? कारण आपलं लोकेशन रोज चेंज होते, ह्या साईडला त्या साईडला. मला राग येत नाही. नाही, आताच्या बघून राग मलाच वाटलं भाऊला जास्तच राग आला की काय, पण भाऊवर तर मी जास्त रागाला जायला पाहिजे होतं, कारण अशोक भाऊची त्या दिवशी लाईव्हला पण नव्हते आणि मेन माझी कमेंट पण नव्हती, ताई मी यायला लागलोय. आता जर दुसरे मी रागाला गेला असता तर विषय वेगळा होता. मी बी नाही बोलला, सॉरी कुचकीला. हा का? चालेल चालेल. बापरे, आता काय मग विषयच.
मी बोलू का? मी बोलू ऋषी दादा? मी बोलते. ऋषी दादा, मला माफ करा, मी नाही भेटले तुम्हाला. खरं तर गौतम भाऊला बोलायला पाहिजे. अजून आपले बरेचसे भाऊ लाईव्हला आले नाहीत. काय मिस्टेक झाले काय माहीत. कारण त्याला ज्यावेळेला चैत्यभूमीला जायचं त्या दिवशी कमेंट येत होती, ताई मी पण येणार आहे, मी पण येणार आहे, भेटा. आणि तिथे गेली तर एक पण नाही. विलास भाऊची दुपारी कमेंट आलती, लाईव्ह घेतलं होतं त्यावेळेस, ताई मी तुम्हाला पाहिलं, पण आवाज नाही दिला. तेवढं कोण मला भेटलं असतं तर बरं झालं असतं ना, तेवढा व्हिडिओ तर टाकला असता मी. त्यात काय एवढं <laughs> आहे का नाही? ऋषी दादा, मी आलोच नव्हतो तर मी स्टेप ओके हो. हा का? नाही खरं बरेचसे आपले काही लोक होते पण भेटले नाहीत. गर्दी जास्त होती आणि आम्ही येताना थोडी गर्दी कमी होती, पण त्याच्यानंतर जास्त गर्दी होती. हय, शांतता. पाय पाय. ऋषी भाऊ, तुम्ही कुठे राहता? ऋषी दादा, तुम्ही कुठे राहता? प्लीज कमेंट करून सांगा अशोक भाऊला. अशोक भाऊ येतील तिथंच लगेच भेटायला येतील. हा, 100% येणार बोलतोय. हा. ऋषी दादा कुठे राहते? अशोक भाऊ, मी घरात राहतो दादा. ऋषी दादाच्या घरातच राहतो ऋषी दादा. हो, नक्की येणार. नक्की येणार म्हटल्यानंतरच ऋषी दादाची कमेंट आली, मी घाटकोपर. ओके. आम्हाला ऋषी दादा वर स्लॅब वरती किंवा पत्र्यावरती राहते. आहे ना अशोक भाऊ? चालेल. अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती? ऋषी दादा दुपारच्या लाईव्हला का नव्हतं? कुठे कामात होत का? घाटकोपर, घाटकोपर इथून किती लांब आहे?
काय?
घाटकोपर
लांब.
लांब आहे का? ऋषी दादा इकडेच आहे.
ऋषीभाऊ जॉब करतात की कॉलेज? ऋषी दादा, काय करता तुम्ही? <laughs> ऋषी भाऊ, ज्योती तायडे कुठं राहते माहिती आहे का? नाही नाही, ऋषी दादा, नाही माहिती. शांत बस ना स्वरा. स्वरा काय मस्ती करते बघायचे. ऋषी भाऊ, तुम्ही काय जॉब करता? प्लीज अशोक भाऊला सांगा. बिल्डिंगच्या छतावर हा करत होता. नाही नाही, मी बिचारा आपली गरीब आहे, मी बिल्डिंगच्या छतावर नाही राहत. मी घरात राहते. छोटेसे आपले दोन रूम आहे.